आशिष.
कुठे व्यथेला काही म्हटले,
हां.
कुठे व्यथेला काही म्हटले, तरी तिनेही नाही म्हटले.
हं, हं.
वा.
पिच्छा सोडायलाच तयार नसते व्यथा.
हां, हं.
कुठे व्यथेला काही म्हटले, तरीही तिने नाही म्हटले.
हं.
गेला पुन्हा तसा हिवाळा, गेला पुन्हा तसा हिवाळा, थंडी बारमाही म्हटले.
हं.
गेला पुन्हा तसा हिवाळा, थंडी बारमाही म्हटले. खूप शहाणा आहेस तू, खूप शहाणा आहेस तू, तुझी वाहवाही म्हटले.
हं.
खूप शहाणा आहेस तू, तुझी वाहवाही म्हटले. बघ तोल जाईल बरं, बघ तोल जाईल बरं, समोर आहे खाई म्हटले.
हं.
बघ तोल जाईल बरं, समोर आहे खाई म्हटले. नको ना रे त्रास देऊ, नको ना रे त्रास देऊ, कितीही जबराई म्हटले.
हं.
नको ना रे त्रास देऊ, कितीही जबराई म्हटले. आत्ताच तर आलास तू, अरे आत्ताच तर आलास तू, किती तुला घाई म्हटले.
हं.
वा वा.
अरे आत्ताच तर आलास तू, किती तुला घाई म्हटले. गुलाब मागत होती ती,
हं.
गुलाब मागत होती ती, मी कुठे जाई म्हटले. गुलाब मागत होती ती, मी कुठे जाई म्हटले. आणि सारा जन्म आंधळा गेला, सारा जन्म आंधळा गेला, मरण तिच्या ठाई म्हटले.
हं. हं, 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 हं.
सारा जन्म आंधळा गेला, मरण तिच्या ठाई म्हटले.
हां.
प्रेम म्हणजे खरे काय, प्रेम म्हणजे खरे काय, मी अक्षर ढाई म्हटले.
हां. हं.
प्रेम म्हणजे खरे काय, मी अक्षर ढाई म्हटले. ती किती रे प्रेम करते,
हं.
ती किती रे प्रेम करते, मी तिला आई म्हटले.
वाह, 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 वाह!
क्या बात है, क्या बात है.
शाबास.
ती किती रे प्रेम करते, मी तिला आई म्हटले. असेल ना रे पहाड तो, असेल ना रे पहाड तो, मी कुठे राही म्हटले.
हं.
वा.
हं.
असेल ना रे पहाड तो, मी कुठे राही म्हटले. पेरत जाते अक्षर अक्षर, पेरत जाते अक्षर अक्षर, म्हणून तिला शाई म्हटले.
हं. हं.
पेरत जाते अक्षर अक्षर, पेरत जाते अक्षर अक्षर, म्हणून तिला शाई म्हटले.
जाता क्या?
आणि शेवटचं आहे, सर्वांचा तो तारणहार,
चाबी डाल दी क्या मंगवाने के लिए?
सर्वांचा तो तारणहार, हात जोडून साई म्हटले.
नहीं तो फिर एक काम करो, घर पे आओ और चाबी लेके जाओ.
क्या बात है.
सर्वांचा तो तारणहार, हात जोडून साई म्हटले.
हं.
मी कुठे काही म्हटले, तरीही तिने नाही म्हटले.
मी कुठे?
कॉल कर देता.
कुठे व्यथेला काही म्हटले, तरीही तिने नाही म्हटले. सर्वांचा तो तारणहार, हात जोडून साई
एक काम करो, आज छुट्टी है, कल कर देना.
काय हां.
म्हटले, हात जोडून साई.
शाबास.
क्या बात है.
वाह!
क्या बात.